बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. लोकसभा निवडणुकीत करवीर तालुक्यातून विरोधी गटाला मताधिक्य मिळेल असा दावा केला जातोय, पण मान गादीला आणि मत मोदींना हे जनतेनं ठरवलंय. त्यामुळं करवीर दक्षिण आणि उत्तर विधानसभा मतदारसंघात खासदार मंडलिकांना मोठं मताधिक्य मिळणार आहे. कोणतीही शक्ती खासदार संजय मंडलिक यांचा विजय रोखू शकत नाही असा दावा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. करवीर तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा वाकरे फाटा इथं पार पडला, त्यावेळी ते बोलत होते.
माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या पुढाकारातून महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ करवीर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा वाकरे फाटा इथं घेण्यात आला. या मेळाव्याला शिवसेना, भाजपसह सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक, माजी आमदार चंद्रदीप नरके प्रमुख उपस्थित होते. शाहू महाराज जनतेचे राजे आहेत. निवडणुकीत राजा एका पक्षाचा झाला की टीका टिप्पणी होतेच, म्हणूनच उमेदवारी घेऊ नका अशी माझी विनंती होती. मोदींनी पंतप्रधान म्हणून गेल्या 10 वर्षात केलेलं काम काँग्रेसला जमलेलं नाही. मोदींनी शेतकऱ्यांना सन्मान योजनेतून 12,000, जनतेला सणाला आनंदाचा शिधा, मोफत राशन, 13 कोटी लोकांना शौचालय, 20 कोटी जनतेला पंतप्रधान आवासमधून घरं, आरोग्य सहाय्य निधी देऊन जनतेचं स्वप्न सत्यात उतरलं म्हणून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संजय मंडलिकांचा विजय महत्त्वाचा असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तर गेल्या 5 वर्षात आमचं ठरलंयचं लिचाण घेऊन फिरल्यानं भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याचं खासदार मंडलिक यांनी मान्य केलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले म्हणून आनंद झाला, पण शिवसेनेच्या आजी माजी आमदार खासदारांकडे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं बंडाळी झाली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून 2.5 वर्षाचा 800 कोटीचा विकास निधी Kolhapur जिल्ह्याला मिळाल्याचं मंडलिक यांनी सांगितलं. दरम्यान राज्यसभेवेळी संभाजीराजे यांच्याकडे वारसाचा दाखला मागितला, यावेळी गादीचा अपमान झाला नाही का असा प्रश्न करून काँग्रेसनं 60 वर्षात गरिबी हटावचा नारा देत घोटाळ्यांची मालिका बनवली आहे. मोदींच्या विविध योजनांमुळे जनता त्यांना पुन्हा निवडून देण्यासाठी उत्सुक आहे, त्यामुळं निवडणूक सोपी आहे, पण बेसावध राहू नका असा इशारा खासदार mahadik यांनी कार्यकर्त्यांना दिला. दरम्यान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न मोदींनी खरं केलंय, त्यामुळं मंडलिकांचा विजय ही काळाची गरज असल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी अजित नरके, बाबासाहेब पाटील, PG Shinde, Madhukar Jambhale, Hambirrao Patil यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी KS Chougale, SR Patil, doctor KN Patil, Vishwas Patil, Devraj Narke, Rajveer Narke, Shivaji Desai, Maruti Paritkar उपस्थित होते.